नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वस्थ आहात ना आणि घरचंच खाताय ना? Masaledar Cafe -by Payal या आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. काही रेसिपीज ह्या युनिक असतात पण त्या सगळ्यांच्या आवडीच्या असतात. तर अशीच एक युनिक पण आवडीची recipe आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, जी अगदी सोपी आहे. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया आजचा व्हिडिओ. आज आपण इथे बघणार आहोत वालाची उसळ किंवा Valache Birde. तर त्याच्यासाठी मी इथे एक कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे आणि तेल गरम झालं की जिरं, मोहरी, हिंग, हळद ह्याच्या सगळ्यांनी आपण फोडणी करायची आहे. आता इथे मी साधेच वाल वापरलेले आहेत आणि वालाला ना छान मोड आणायचे आहेत घरच्या घरी आणि त्याची सालं काढून आपण ते छान 2 शिट्ट्यांमध्ये उकडवून घ्यायचे आहेत की मग आपली उसळ अगदी झटपट होते. पण ह्या वालाच्या बिरडासाठी आपण कडवे वालसुद्धा वापरलेले चालतात. महत्त्व करून कडवे वालच ह्याच्यामध्ये वापरले जातात, पण जर ते अवेलेबल नसतील तर आपण साधे वालसुद्धा वापरू शकतो. तसंच जर घरी आपल्याला मोड आणून त्याची सालं काढून हे तयार करायला वेळ नसेल तर हल्ली बाजारामध्ये सुद्धा मोड आलेले आणि सालं काढलेले वाल आपल्याला सहजरित्या अवेलेबल असतात. आता माझी फोडणी तयार झालेली आहे. मी इथे वाल 2 शिट्ट्यांमध्ये उकडवून घेतलेले आहेत आणि त्याच्यातलं पाणी मी इथे फक्त घातलेलं आहे फोडणीमध्ये. इथे एक छोटीशी टीप आहे की जेव्हा आपण कुठलीही उसळ करतो तर त्यावेळेला जर आपण कडधान्य उकडवून घेतलेलं असेल त्या कडधान्याचं पाणी फक्त आपण फोडणीमध्ये आधी घालायचं आहे आणि मग त्याच्यात मसाले घालून आणि मग त्याच्यामध्ये आपण कडधान्य वापरायचं आहे. तसंच मी सुद्धा इथे वालाचं फक्त पाणी घातलेलं आहे. त्याला उकळी आल्यानंतर मी ह्याच्यामध्ये गोडा मसाला घातलेला आहे, तिखट घातलेला आहे. आपण इथे गोडा मसाल्याच्या ऐवजी काळा मसाला सुद्धा वापरू शकतो. आणि आपण इथे वाल 2 शिट्ट्यांमध्ये उकडवून घेतलेले आहेत. फक्त 2च शिट्ट्या करायच्या आहेत, कारण नाहीतर ते साधे वाल असल्यामुळे एकदम पूर्ण स्मॅश होऊन जातात. ते आपल्याला पूर्ण दाणा दाणा वेगळा दिसावा ह्याच्यासाठी थोडीशी 1-2च शिट्ट्या करायच्या आहेत.
आता सगळं घालून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत चिंचेचं पाणी. चिंच मी साधारण एक अर्धा पाऊण तास इथे भिजवून ठेवली होती आणि त्याचं जे पाणी तयार झालं ते मी इथे घातलेलं आहे. चिंचेचं पाणी घालून एक उकळी आल्यानंतर प्रमाणात गूळ घालणार आहोत आणि गूळ चांगला विरघळला, ह्याला एक उकळी आली की मग आपण जे उकडवून वाल घेतलेले होते ते आपण ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. आणि अशी ही आपली झटपट तयार होणारी उसळ जवळजवळ तयार होत आलेली आहे. तुम्ही बघताय ना, दोनच शिट्ट्या केल्यामुळे हे अगदी एकदम स्मॅश असे झालेले नाही आहेत, तर व्यवस्थित दाणा दाणा आपल्याला वेगळा दिसत आहे. आता वाल घालून झाले की छान याला उकळी आणायची आणि उकळी आणून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये छान असं ओलं खोबरं घालणार आहोत. ताजा असा नारळ खवायचा आणि ते खोबरं ह्याच्यामध्ये घालायचं. अतिशय खोबऱ्याची उत्तम चव तसंच चिंच गुळाची उत्तम चव ह्या उसळीला किंवा या बिरड्याला लागते. आणि अशा प्रकारे आपलं वालाचं बिरडं अतिशय झटपट असं तयार झालेलं आहे. जर वाल आपण आधीच उकडवून घेतलेले असतील तर ही उसळ करायला अजिबातच वेळ लागत नाही. त्याच्यानंतर जर नारळ घालून आपल्याला वाटलं की पाणी कमी आहे तर आपण इथे पाणी वाढवूसुद्धा शकतो. तसं मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि उकळी आल्यानंतर आपण आता ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत 1-2 मिनिटासाठी. आणि अशा प्रकारे आपली वालाची उसळ किंवा वालाचं बिरडं हे तयार झालेलं आहे आणि आता आपण त्याची प्लेटिंग करायची आहे. याच्यामध्ये आपण कुठेही कांदा लसूण काहीही वापरलेलं नाहीये, त्यामुळे गणपती बाप्पाच कशाला कुठल्याही नैवेद्यासाठी आपण ही भाजी करू शकतो. तर तुम्ही बघताय ना किती सुंदर प्रकारे आपण प्लेटिंग केलेलं आहे आणि त्याच्यावर छान असं ओलं खोबरं जे पांढऱ्या रंगाचं अगदी उठूनच दिसतंय. तर असं हे वालाचं बिरडं तुम्ही नक्की घरी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते. तसेच Masaledar Cafe by Payal या आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणी नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला आपले व्हिडिओज कसे वाटतात ते. आज तुम्ही वेळात वेळ काढून आपला व्हिडिओ बघितलात त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असंच घरचं खा आणि स्वस्थ रहा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.